श्री स्वामी समर्थ. माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. आम्ही अचानक असे गावाला निघलो, त्याच्यामुळे थोडीशी गडबड झाली. रात्री चणे भिजवले होते, त्याची उसळ करायची होती चण्यांची, पण लाईट गेली, कांदा टोमॅटोची पेस्ट काही काढता आली नाही, मग तसे मिठाचे फिक्के बनवले. मुलांकरता समोसा आणला, रात्रीची खिचडी होती तीही घेतली. आमच्या दोघांचा नाश्ता झाला, पण ह्या दोघांच्या गप्पा काही संपत नव्हता. नाश्ता करायचं सोडून गप्पा मारत बसले. किती वेळेस सांगितलं तरी आपण थोडं इकडं तिकडं झालो की लगेच गप्पा मारायला सुरुवात करतात. एक दिवस जरी कुठं जायचं म्हणलं तर घरातले आवरावर करूनच निघावं लागतं. ओला कचरा असा घेतला, जाता जाता ओला कचरा बाहेर ठेवला. गाडीमध्ये अशा बॅगा ठेवणं सुरू होतं. त्या बॅगा ठेवायच्या आधीच दोघांची कुरकुर भांडणं सुरू झाले. आता गाडीत बसल्यानंतर तर तुझा हात लागला, बोट लागलं, असे भांडणं सुरू ठेवतात. मग त्यांना काहीतरी सांगावं लागतं, अरे गावाच्या भेंड्या खेळा, गाण्यांच्या भेंड्या खेळा. मोबाईल नाही दिलं की मग असं काहीतरी त्यांच्यासोबत बोलावं लागतं.
त्यात रोडच्या कडेला मला असा छान हुरडा दिसला, गरमागरम त्यांनी भाजून दिला होता. मला हुरडा तर खूप आवडतो खायला आणि म्हणजे चांगलाही असतो. तिथे ज्या ताई होत्या त्यांनी सांगितलं हा वाळवून ठेवायचा आणि मुलांना ताप वगैरे आल्यानंतर तुम्ही मीठ घालून उकळून दिला की तोंडाला चवही छान येते आणि ताप पण उतरतो. पण इथे हुरडा घ्यायचं सोडून नीरजाचं चाललं होतं मला कुरमुडे घ्यायचे, असंच करतात मुलं. त्याच्यानंतर गाडीत बसल्यानंतर बघा तुम्ही त्यांनी किती गोंधळ घातला, काय मज्जा केली.
चलो, तिखट म्हणजे चटणी असते याच्यात. चला.
तिखट. त्याला फेकू.
अरे
मला पण हुरडा पाहिजे.
आवडता पाहिजे.
संपल्यावर आता घ्या.
चला कार्टून घेत मसाला.
आता आम्ही काय दिशाने हे खाऊ का?
मग किती हा तसं फेकू ना इंद्रनील. इंद्रनील डस्टबिन मध्ये फेकायचं, गाडीत न उतरलं खाली ठेव.
ठीक आहे. हो.
बेसिक गोष्टी माहिती नाही तुला? हम्म सांग, रस्त्यावर कचरा फेकतात का?
फेकू.
फेकून दिली?
इकडे बघ.
अर्ध पॅकेट तिकडे जाऊन.
किती त्रास देता ना.
आईकडे जिना चढता चढताच याने एकाने असं लागून घेतलं हाताला आणि दाखवतो आता आजीला कसं लागलंय ते.
हात लावून असं हे करून बघितलं, पटलं. आता ते जे न्यू घर बनले ना खाली, असं तिकडचे दरवाजा असं करून बघितलं तर असं
खाली का?
चला,
पटलं लागलं.
गरज नव्हती ना हात लावायची, फ्रेश वाचला. छान आईच्या हातचं मस्त गरमागरम जेवण केलं होतं. जिथे जायचं तिथे मुलांना घेऊन जाता आलं नाही आणि तिथले व्हिडिओ मला काही घेता आले नाही. तर आम्हा आम्ही आता असे निघालो होतो बाहेर जाण्याकरता. बाहेर कुठे ते तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. जाण्याआधी बघा यांनी काय केलंय.
तिनं हात ठेवला असताना दार घेतलं लावून.
चल.
चलो बाय करा.
आजी, तू खाली यायलीस? मी मामा स्प्लेंडर वर जाय.
नाही नाही, गाडीतच यायचं.
आई, मला स्प्लेंडरवर मज्जा येते जायला. हाय, मी पण स्प्लेंडरवर जाय.
कशाला रडायली दीदी? चुप, आधीच बोट चंगरलं त्याचं.
हं, चलो चल आई.
गरम लागायला, बस नीट. थोडा गरम लागायला बरं दादा.
बरं बरं, चालेल, बाय.
Bye bye.
बस दादा नीट. वाढल्या नका मध्ये घ्या.
हो.
इकडे येऊ का डायरेक्ट?
बाय.
जाताना सिग्नलवर एक काका मला दिसले, त्यांच्या हातामध्ये बोर्ड होता. दिसत नाही म्हणल्यानंतर ते विंडोजवळ येऊन उभे राहिले. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो ह्या हेतूने ते रोज सिग्नलवर काही वेळ असे उभे राहतात आणि लोकांपर्यंत सुंदर काहीतरी मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. तर प्रत्येकाची आवड ही किती वेगळी असते. तर हा मेसेज खूप छान होता, मुलांकरता होता की मोबाईल घेऊन मुलं आजकाल ज्या सगळ्या गोष्टी विसरून गेलेत त्याबद्दलचा हा मेसेज होता. रोजच ते असे सुंदर सुंदर मेसेज घेऊन उभे राहतात असं मला कळालं.
काय झालं बाबा, ते असं का दाखवत?
मग मुलांना घेऊन आम्ही असं गेलो होतो त्यांच्या आवडीचं काम करायला, ते म्हणजे प्लांट्स घ्यायला.
मग मुलांना घेऊन आम्ही असं गेलो होतो त्यांच्या आवडीचं काम करायला, ते म्हणजे प्लांट्स घ्यायला.
तर असा माझा हा पहिला लॉंग व्लॉग होता. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर असा माझा हा पहिला लॉंग व्लॉग होता. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
म्हणजे येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठले प्लांट्स घेतले, काय केलं ते तुम्हाला बघायला भेटेल.
म्हणजे येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठले प्लांट्स घेतले.
तोपर्यंत बाय.